कालखंडामध्ये या मतदारसंघामध्ये साधा पाण्याचा सुद्धा प्रश्न मिटला नाही. खामगाव शहरामध्ये कालखंडामध्ये या मतदारसंघामध्ये साधा पाण्याचा सुद्धा प्रश्न मिटला नाही. खामगाव शहरामध्ये
आलंय हे आपण लक्षात घ्या. आणि तेव्हा तमाम ओबीसी बांधवांना माझं असणारं आव्हान आहे की जरांगे पाटील यांच्या मागणीला पाठिंबा कोण देते? तर काँग्रेस पाठिंबा देते, काँग्रेसची आघाडी आहे ती पाठिंबा देते, NCP पाठिंबा देते आणि दुसऱ्या बाजूला भारतीय जनता पक्ष जो आहे तोही जरांगे पाटील यांच्या असणाऱ्या मागणीला त्या ठिकाणी पाठिंबा देतोय. वंचित बहुजन आघाडी हा एकमेव पक्ष आहे की जो असं म्हणतोय की मराठ्यांना आरक्षण द्या, आमचं त्याच्याबद्दल दुमत नाही, पण ओबीसीतून आरक्षण मराठा समाजाला मिळता कामा नये, कारण का ते टिकणारं नाही अशी असणारी परिस्थिती आहे. उद्याची विधानसभा झाली की जनगणनेचा, ओबीसीच्या जनगणनेचा ठराव Maharashtra विधानसभेमध्ये येईल आणि Maharashtra विधानसभेमध्ये आल्यानंतर सुप्रीम कोर्टाने जे सांगितलंय की ओबीसीची टक्केवारी किती ही माहीत नसल्यामुळे स्थानिक स्वराज्यामध्ये आरक्षण देता येत नाही, तेच तत्व उद्या विधानसभेमध्ये घेतल्या जाईल आणि ओबीसीची टक्केवारी माहीत नसल्यामुळे शैक्षणिक आणि आर्थिक, शैक्षणिक आणि नोकरीतलं आरक्षण का द्यायचा हा सवाल तिथं उठवला जाईल आणि जोपर्यंत जनगणना होत नाही तोपर्यंत ओबीसीच्या आरक्षणाला स्थगिती दिल्या जाणार आहे.
युद्ध आहे, आपण धर्मयुद्ध आपल्याला काय वाटतं, धर्मयुद्ध आहे काय?
ते हे धर्मयुद्ध नाही, हे पक्षयुद्ध आहे. आता हे धर्मयुद्ध आहे ते का हिंदू मुसलमानांचं युद्ध आहे का? हिंदू शिखांचं युद्ध आहे का? हिंदू बौद्धांचं युद्ध आहे का? हिंदू जैनांचं युद्ध आहे का? हिंदू ख्रिश्चनांचं युद्ध आहे का? की ख्रिश्चन मुसलमानांचं युद्ध आहे? इतिहासावर कोणाचं युद्ध आहे? या सारं नुसतं स्वतःचं 5 वर्षाचा कालखंड लपवण्याचा भाग चाललेला आहे, त्याच्या पलीकडे काहीच नाही.
हे वोट जिहाद मुस्लिम समाजातर्फे सुरू करण्यात आलेला आहे. आपण कसं पाहता या इथं बघतोय?
मला माहित नाही वोट जिहाद मुसलमानांची सुरुवात झाली की न झाले, पण तुम्ही मुसलमानांना एवढंच सांगणार आहे की वंचित बहुजन आघाडीने नुपूर शर्मा आणि इतर सगळ्यांनी ज्यावेळेस मोहम्मद पैगंबरांबद्दल उलटसुलट लिहिलं त्यावेळेस आम्ही असं एक बिल इंट्रोड्यूस केलं. कारण का पोलीस असं म्हणत होते की काही कानून नाही आहे, काही नियम म्हणून कारवाई करता येत नाही, म्हणून आम्ही एक बिल इंट्रोड्यूस केलेलं आहे. मुस्लिम समुदायाला आम्ही असं आवाहन करतो की तुम्ही काँग्रेसचंही राज्य बघितलेलं आहे आणि बीजेपीचे राज्य बघितलेलं आहे, कानून झालेला नाही. मुस्लिम समाज हा जर वंचित बहुजन आघाडीच्या पाठीमागे उभा राहिला आणि त्यांनी मतदान दिलं आणि उद्या आम्ही निवडून आलो आणि सरकारमध्ये असू तर हा मोहम्मद पैगंबराचं बिल मंजूर केल्याशिवाय राहणार नाही, हे आश्वासन आम्ही मुसलमानांना देतो.
नवाब मलिक म्हणतात की सरकार कोणाचं येवो, अजित पवार हे किंग मेकर राहतील. अजित पवार शरद पवारकडे जाऊ शकतात.
ते नवाब मलिकला विचारलेलं बरं, मला माहित नाही त्याच्यात. Thank you.
एक हिंदी आपण एक मिनिट, एक मिनिट. आपण गेल्यानंतर आपल्या बॅगची तपासणी करण्यात आली आहे पथकाकडून.
ते माझ्याकडून असे नियम आहे, नियमामध्ये कोणाचीही बॅग तपासण्याचा अधिकार आहे, त्याच्यामुळे स्वतःला कायद्याच्या वरती कोणी समजू नये, सगळे कायद्याच्याच आतमध्ये आहे. तेव्हा जे ठरलेलं आहे की बॅग तपासणी होणार, तपासणी होणार, माझ्याही झालेले आहेत, त्याच्यामुळे मला त्याच्यातलं काही वाईट वाटत
उद्धव ठाकरेंना एवढं वाईट का वाटलं ते?
स्वतःला कायद्यापेक्षा मोठे समजत असतील कदाचित. Thank you.
एक हिंदी. एक हिंदी.